हां, नमस्कार. अ, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील अ, आपणा सर्वांशी संवाद साधू इच्छितो. अ, गेले तीस वर्ष मी पर्यावरण ग्रीनथम या संस्थेतर्फे काम करतो आहे. तसेच सैनिक आणि आमच्या ज्या विधवा भगिनी आहेत त्यांच्यासाठी म्हणून जस्टिस फॉर जवान नामक एक संघटना आहे, त्याच्यावरून काम करतो आणि राष्ट्रीय एकात्मतेवरती देखील मी काम करतो आहे. हे तीन विषय घेऊन आणि तिन्ही विषय फार क्रांतिकारकच आहेत. तर अ, आपण मगाशी सुरुवातीला विचारलं पाण्यावरती तुम्ही काय करताय आणि खडकवासल्याचं जे धरण आहे त्याचं पुनरुज्जीवनासाठी तुम्ही गेले वीस वर्ष धडपड करताय असं आम्हाला समजलं, असं तुम्ही मगाशी म्हटला. आता मी थोडंसं तुम्हाला मथ्यार्थ सांगतो की ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये साठ ते पासष्ट हजार धरणं आहेत, त्याच्यातली बावीस हजार धरणं चीनमध्ये आहेत आणि चीनचं पाण्याचं नियोजन फार अप्रतिम आहे. त्यांनी थ्री गॉर्जेस डॅम म्हणून फार मोठं जगातलं सर्वात मोठं धरण बांधलं आहे आणि आपल्याला माहिती आहे की चीन आपल्यापेक्षा पाच पटीने क्षेत्रफळाने मोठा देश आहे आणि त्याचं वॉटर मॅनेजमेंट फार सुंदर आहे. मी तर म्हणतो आजच्या घटकेला ज्याला आपण म्हणतो इन डिफॅक्टो, मी त्यांना सुपर पॉवर म्हणतो, कारण अमेरिकेपेक्षा त्यांचंच जी इकॉनॉमी आहे ती फार फार सुंदर आहे. एनिवे, आता आपण भारताकडे येऊया. आपल्या भारतामध्ये पाच हजार धरणं आहेत, भाकरा नांगलपासून पेरियार सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रात अंदाजे पाचशे धरणं जरी आपण पकडली तर ही सगळी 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 धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण पुण्याकडे येऊया. आता पुण्याचं जे धरण आहे जे आपल्याला पाणी आणि शेतीसाठी जे पाणी पुरवतं ते खडकवासला धरण अठराशे एकोणऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधलं. त्यावेळेला हा बावीस किलोमीटरचं परीघ असलेल्या तलावामध्ये अंदाजे चार टी एम सी पाणी होतं, थ्री सेवन्टी फाईव्ह वगैरे म्हणजे चार टी एम सी. आता त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही. आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम अडीच तीन लाख होती, पण आम्ही जेव्हापासून काम तिथं सुरू करायला घेतलं म्हणजे गेले वीस वर्षापूर्वी, तर त्याच्या अगोदर आम्ही सरकारकडे गेलो. आम्ही म्हटलं की बाई मार्च एप्रिल महिना सुरू झाला की पुण्यामध्ये पाण्यासाठी one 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 आणि एवढ्या ती अडीच तीन हजार टँकर पाणी विकताना तुम्हाला दिसतात, तर त्याच्यावरती काहीतरी काम करणं गरजेचं आहे. तर त्यावेळेला अजित पवार जलसंपदा मंत्री होते, ते म्हटले आम्ही धरणाची भिंत पाच फुटाने वाढवतो. अरे म्हटलं असला मूर्खपणा नका करू, तुम्ही जर ती पाच फुटाने वाढवला तर हजारो हेक्टर पाण्याखाली जाईल आणि शेक शेकडो शेतकरी बेघर होतील. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही एक कॉ कॉस्ट इफेक्टिव्ह कॉन्सेप्ट आहे. आम्ही म्हणजे मी आणि भात भूतपूर्व सैनिक आम्ही एकत्र येऊन आम्ही म्हटलं आमच्या ग्रीनथम संस्थेतर्फे आम्ही एक नवीन कल्पना अशी आहे की जेव्हा मार्च एप्रिल मे महिना जेव्हा येतो त्यावेळेला ह्या धरणातलं सगळं पाणी पुढं सरकतं. म्हणजे ही समजा ही जर भिंत आहे, ह्या भिंतीकडं सगळं पाणी येतं, अक्षरशः भिंतीला पाणी चिटकतं आणि सगळं वीस बावीस किलोमीटरचा तलाव नागडा होतो. मग तिथे एक एकर, दोन एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर, दोन दोनशे एकराची पठारं आहेत. आणि ही पठारं कशामुळे झाली की वरच्या ज्या कॅचमेंट एरियामधून मोठ्या प्रमाणात गाळ वाहून आलेला. आणि तो गाळ म्हणजे काय, वरचं जमिनीचं फूल वाहून आलेलं आहे. आणि ते जमिनीचं फूल का वाहून आले, तर जमिनीवरचे सगळे, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो all the ground cover has been ransacked completely, तिथं अतिक्रमणं झालेली आहेत मोठ्या प्रमाणात, झाडतोड झालेली आहे. आणि म्हणून दरवर्षी एक ते दीड फूट ही माती वाहून आलेली आहे गेल्या दीडशे वर्षामध्ये. तर आम्ही सरकारला सांगितलं की आम्ही ही माती काढतो आणि आत्तापर्यंत गेल्या वीस वर्षात आम्ही पंचवीस ते तीस लाख ट्रकलोड माती काढली. आणि जेव्हा आपण एक ट्रक पाणी एक सॉरी एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी साठतं. तुम्ही गुणाकार करा, बारा हजाराचा पण टँकर असतो, पण तुम्ही दहा हजारांनी गुणाकार करा, तीस लाख ट्रक लोड गुणिले दहा हजार इतकं millions and millions and millions of litres of water. आणि हे सायंटिफिक टर्म्समध्ये म्हणजे इरिगेशनच्या भाषेमध्ये it will be point two zero T M C. आणि एवढं जर क्षमतेचं जर तुम्हाला धरण बांधायचं अस असतं तर तुम्हाला माहीत नाही किती हजारो कोटी लागले असते आणि किती वेळ लागला असता माहीत नसतं. पण आम्ही हे लोकसहभागातून केलं. माझ्याबरोबर अडीचशे ते तीनशे गणपती मंडळ आहेत, तुमच्यासारखे निसर्गप्रेमी आहेत, रोटरी आहे, लायन्स आहे, परत हे सी एस आरचे आमचे पार्टनर्स आहेत सगळे. सी एस आर हे शासनाने एक फार चांगली गोष्ट केली, त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. हे जे आमचे जे पार्टनर्स आहेत माझे सगळे, ज्याच्यामध्ये कमिन्स इंडिया फाउंडेशन आहे, टाटा मोटर्स आहे, फिनोलेक्स आहे, मुकुल माधव फाउंडेशन आहे, ह्या सगळ्यांनी आम्हाला मदत केल्यामुळे आज आम्ही हे काम उभं करू शकलो. आज ऑलमोस्ट चार ते पाच हजार कोटीचं आम्ही काम उभं केलं. तीस लाख आम्ही तिथं झाडं लावलेली आहेत. आता तुम्ही म्हणाले झाडं लावायला तुम्हाला कसं लावता तुम्ही, तर माझ्याकडे प्रत्येक सी एस आर पार्टनर्सचे, आता जसं कमिन्स इंडिया फाउंडेशन आहे तर त्यांचे दहा हजार एम्प्लॉईज आहेत आणि सगळ्यांना कंपल्सरीली आठ तास सी एस आर श्रमदान करायचं असतं. आणि म्हणून ती मंडळी दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शंभर दीडशेच्या यांनी येतात आणि त्यांचे मोठे मोठे डायरेक्टरसुद्धा स्वतः घमेल्याने माती घेऊन टाकून झाडं लावतात. तर सांगायचा उद्देश काय, हे सक्सेस स्टोरी झाली आणि ह्याचं आंतरराष्ट्रीय स्तरावरती याचं प्रेझेंटेशन झालं आहे, अमेरिकेमध्ये झालं आहे, स्टॉकहोममध्ये झालं आहे. पण आमचं सरकार कोणी याच्यात काही इंटरेस्ट घेत नाही, म्हणून आमचं काम हे चालूच आहे. आज एक मी बात बातमी ऐकली की खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत वीस बावीस का जो पण आहे एक मोठा बोगदा काढतायत का, तर म्हणे आम्ही दोन टी एम सी अडीच टी एम सी पाणी वाचवणार. अरे दोन अडीच टी एम सी पाणी तर मीच देतो ना तुम्हाला तुम्हाला आणि किती पैसे तुम्ही खर्च करताय, तीन ते चार हजार कोटी खर्च करताय. म्हणजे हा सगळा जो ब तुम्ही घेताय, हा हे जे पण लोन जे पण घेताय ते आमच्या नवीन पिढीच्या डोक्या उरावर बसू बसून जाणार आहात काय? अरे तुम्हाला तीन टी एम सी पाणी मी देतो. मार्च ते जून महिन्यामध्ये जेव्हा पाणी पुढं सरकतं तर हे सगळा जर गाळ काढला आपण शेतकऱ्यांना पण त्याचे कॅस्केडिंग बेनिफिट आहेतच आहेत, पण तुम्ही तीन टी एम सी पाणी मी तीन महिन्यात तुम्हाला देतो, चार महिन्यात देतो, तुम्ही हे हे काय करायची जरूर नाही आहे. अरे धरणात जर पाणी असेल तरच पॉवर पण जनरेट होती. आज शेतकऱ्याला तुम्ही इलेक्ट्रिसिटी देत नाही, रात्री कुठंतरी एक वाजता दीड वाजता काहीतरी थोडीशी लाईट देता, मग तो जाऊन मोटर ऑन करतो आणि जाऊन झाडाखाली झोपतो, इन्व्हेरेबली त्याला साप चावतो. अरे तुम्ही ट्वेंटी फोर सेवन या शेतकऱ्यांना पाणी द्यायला पाहिजे. आजच सकाळी मला रहमतपूरहून बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन आले, बोले साहेब पाऊस पडतो पण आमच्याकडे प्यायला पाणी नाही, आम्ही ट्रॅक्टरमध्ये साताऱ्यावरून ड्रम ठेवून पाणी आणतो प्यायला. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला प्यायला पाणी देत नाही, शेतीला पाणी देत नाही, कारण तुम्ही फक्त वीस टक्के शेतीला पाणी मिळतं, बाकी ऐंशी टक्के शेती कोरडवाहू शेत पाणीच मिळत नाही आहे. आणि जसं तुम तुम्ही मगाशी तुम्ही प्रश्न विचारला होता मला की तीन महिने पाऊस पडतोय त्याचं काय, अरे सर सगळं बोंबललं, सगळं पाणी गेलं समुद्रात वाहून, पाणी साठलंच नाही, सगळं सगळं नुकसान करत गेलं पाणी. आता दोन महिन्यानंतर बघा तुम्हाला कसे आरडाओरड होईल पाण्यासाठी, लोकांना प्यायला पाणी नसणार. आता मला हतनूरच्या काही शेतकऱ्यांचे फोन कायम येतात की बोले कर्नल साहेब तुम्ही खडकवासल्याला फार सुंदर केलं आहे, तिथल्या शेतकऱ्यांना माती पण देताय, त्यांना मदत करताय, फळझाडं लावून देताय, आमच्या इथं करा ना. तुम्ही म्हटलं बाबा माझ्याकडे जेवढी ताकद आहे त्याच्याने मी करतोय. तर म्हटलं तुमचा काय प्रॉब्लेम? बोले साहेब आमचं धरण ऐंशी टक्के गाळाने भरलेलं आहे. हतनूर म्हणून जे धरण आहे तुमच्या तापी नदीवरती जळगावला, आणि बोले पहिला पाऊस पडला की धरण भरतं आहे आणि दुसरा पाऊस पडला की मग हे मीडियावाले येऊन दाखवतात अठ्ठावीस दरवाजे उघडले, पाणीच पाणी पाणीच पाणी, आणि दोन महिन्यानंतर तिथं बोंबलायला प्यायला पाणी नसतं. तर हे तसंच झालं, हे सगळं तीन महिने सगळं समुद्रात पाणी वाहून गेले. अरे आपल्याला म्हणून माझ्या पुस्तकामध्ये मी काय म्हटलं आहे की pluck the low hanging fruit, आपल्याला सगळी धरणं स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि त्याचे कॅस्केडिंग बेनिफिट्स आहेत, म्हणजे त्याच्याकडेने ही माती शेतीत जाईल आणि तुमचे पंचवीस ते तीस हजार कोटी, जर पुणे जिल्ह्यातली पंचवीस धरणं स्वच्छ झाली तर पंचवीस ते तीस हजार कोटी युरियाची सबसिडी वाचेल, तुम्हाला युरियाच टाकावं लागणार नाही. अरे आपण आपली पाठ थोपटून घेतोय हरित क्रांती हरित क्रांती, पण ती हरित क्रांती नव्हती साहेब, ती युरियाची क्रांती होती. अरे आता तर कॅन्सर ट्रेन चालू झाल्यात तिकडे पंजाब आणि वरती तुमच्या राजस्थानमध्ये. का तर ही सगळी जमीन नापीक झालेली आहे आणि सगळं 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 ज्याला म्हणतो ना केमिकल टाकून टाकून वाट लागलेली आहे. तर त्याच्यासाठी परि फक्त स्वस्त आणि मस्त पर्याय मी तर म्हणतो, आमचे पंतप्रधान काय म्हणतात की ये खंडप्राय देश है, यहाँ तो लोगों का सहभाग बहुत ज़रूरी है, सरकार जितना काम करना वो करेगी. आणि त्याचं क्लासिकल एक्झाम्पल जे आम्ही पुणे पुण्यातल्या भूतपूर्व सैनिकांनी करून दाखवलं आहे की आज आम्ही इतकं मोठं काम करून दिलेलं आहे. आता गेले तीन महिने जे पुणेकर पाणी पित आहेत तर त्याचं कारण फक्त हेच आहे की आमचं तिथं घाम पण सांडला आणि मला तर दोन तीनदा हाताला लागलं सुद्धा होतं, जेसी माझं रक्तसुद्धा सांडलेलं आहे तिथे. आता हे पुणेकरांना माहिती नाही, कारण आपण टी व्हीवर इकडे तिकडे फक्त ह्यांनी ह्याला शिव्या दिल्या आणि त्यांनी त्याला शिव्या दिल्या. आमच्यासारखं जे रक्त सांडतायत ह्या देशासाठी, आणि मी तर एकाहत्तरचा यु युद्धवीर आहे, मला एक एकाहत्तरच्या लढाईमध्ये मी यंग कॅप्टन असताना मला लागलं होतं. अरे माझ्या पलटणचे सत्तेचाळीस जवानांनी सहा अधिकारी एका रात्री मारले गेले. आजकाल तर ठीक आहे, हे नरेंद्र मोदींनी चांगलं सुरू केलं, ॲटलिस्ट एखादं शव आलं तर त्याला तिरंगे में लिपेट के लाते, सब सल्यूट करते. पण त्यावेळेला अक्षरशः नाल्यामध्ये टाकून डिझेल टाकून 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 जाळलं त्यांना, आणि मलासुद्धा लागलं होतं. आणि मी हॉस्पिटलमध्ये असताना मला माझ्या कमांडिंग ऑफिसरनी सांगितलं, त्यांनासुद्धा वर जाऊन चाळीस वर्ष झाले वारले बिचारे. ते म्हटले Suresh you are very lucky, you have to do good to the humanity, हे वाढीव आयुष्य आहे, तुला या समाजासाठी काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या सनातन वैदिक संस्कृतीमध्ये शिकवलं जे जातं ना की पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा करना आहे. आणि म्हणून मी गेले तीस वर्ष हा विषय घेऊन काम करतोय. आणि खऱ्या अर्थाने आमच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, डोक्यामध्ये तुकाराम महाराज आहे आणि आम्ही जे आमच्या ह्या प्रकल्पाचं नाव दिलं आहे महात्मा ज्योतिबा फुले, जी ज्यांनी स्वतःचा आड अठराशे चौऱ्याऐंशी साली गोरगरिबासाठी खुला केला होता, तर त्यांच्या नावाने आम्ही ते काम करतो आहे. आणि ह्याची सक्सेस स्टोरी जगभर झाले, कौतुक, पण आमच्या कुणाला वेळ नाही आहे. अरे मला सांगा, शेतकऱ्याला तुम्हाला पावर द्यायची असेल तर धरणात पाणी पाहिजे ना. धरणात पाणी नसल्यामुळे तुम्ही पावर देत नाही त्याला. धरणात पाणी नसल्यामुळे त्याला प- पाणी देत नाही पाहिजे तेव्हा. तुमच्याकडे कॅनॉल सिस्टम ऑलरेडी आहेत आणि आता हा मूर्खपणा काढला की बोले आम्ही वीस नद्या जोडतोय. अरे दीडशे वर्षापासून नदी जोडवरती ब्रिटिशांनी पण काम केलं, नाही झालं. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी एक एक अधिकाऱ्याला परमनंट म्हणजे सॉरी एका सुरेश प्रभूंना, म्हणजे ते त्या विषयाचे ते जलसंपदा मंत्री होते, त्यांना ते काम दिलं. दहा वर्ष ते फिरून फिरून थकले, पण त्यांनी पण गिवअप केलं. ते नद्या जोड होऊ शकत नाही आहे आणि नद्या जोडून काय जे आहे ते पण पाणी बोंबलत जाणार आहे वाहून. अरे पण तुम्ही धरणात पाणी साठवलं तर त्याचे बेनिफिट खूप आहेत. तुम्हाला पाहिजे तेव्हा पाणी, आणि तुमचे कॅनॉल रेडी आहेत, त्याच्यामुळे पाणी तुम्ही डिक्टेट करू शकता, जिथं जाईल तिथं पाणी तो जाईल आणि पॉवर जनरेट होईल, शेतकऱ्यांना पाणी मिळेल आणि तिथं ऑटोमॅटिक झाडं लागतील पूर्ण. आता जसं आम्ही तीस लाख झाडं लावलेली आहेत आमच्या कॅचमेंट एरिया ट्रीटमेंटमध्ये. हां, तुम्हाला धरणांची कल्पना दिली, पण जो हा मोहम्मद तगलगी हा विषय जो घेतलेला आहे की खड खडकवासल्यापासून तुमच्या पुरसुंगेपर्यंत हा जो तुम्ही बोगदा काढताय त्यातला मलबा कुठं टाकणार? अरे जाऊन द्या ना. आता युरोपमध्ये, आता मी आत्ता युरोपमध्ये गेल्या महिन्यात होतो, युरोपमध्ये नेदरलँडमध्ये, अरे तिथे कॅनॉल इतके सुंदर व्यवस्थित जातात. तसं करा ना आपल्या इथं सुद्धा. आपल्या इथं दोन कॅनॉल आहेत, त्यांना स्वच्छ करा, त्याच्यावरती जर कुठं अतिक्रमण असेल ते काढा आणि त्याच्या दोन्ही बाजूनी झाडं लावा. आणि ह्या ज्या कॅनॉलच्या दोन्ही बाजूला जितक्या विहिरी असतील किंवा जितक्या ट्यूबवेल असतील, तो नि जो पाण्याचा जो निचरा होतो, हां, जे पाणी ज्याला म्हणतो ना आपण, जे साईडला जातं ते त्यांना पाणी लागतंय ना. आणि मी तर म्हणतो होऊन द्या ना थोडं बहुत बाष्पीभवन. बाष्पीभवन झालं तरच पाऊस पडणार आहे ना. पण तुमचा जर मेन मुद्दा हा आहे की आम्ही दोन अडीच टी एम सी पाणी वाचवतो, ते मी तुम्हाला तीन महिन्यात पाणी देतो. ह्या मार्च ते जून महिन्यातच देतो पाणी. फक्त तुम्ही तीन हजार कोटी खर्च घेताना आम्हाला फक्त यंत्रसामुग्री द्या, डोजर द्या, एक दहा डोजर द्या, दहा डंपर द्या आणि पन्नास जे सी बी द्या. बघा मी तुम्हाला जेवढं पाय आणि सगळ्या शेतकऱ्यांना ती माती टाकून देईन आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न चौपट होईल. आज मी ज्या शेत अठ्ठावीस गावामध्ये ज्यांना ज्यांना माती दिली आहे त्यांचं उत्पन्न चौपट झालेलं आहे. अरे हा कॅ इतका सुंदर आणि असा सर्वतोपरी हा विषय आहे, ह्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे, कुणाला वेळच नाही आहे. आणि विनाकारण आपण नद्या स्वच्छ करतो आणि हे करतो. अरे नद्या पण करा, पण ते नंतर का, पहिल्या प्रथम तुम्हाला धरणं स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि धरणामध्ये पाणी साठवणं गरजेचं आहे. अरे आता आमच्या इथं त्याचे बेनिफिट जर तुम्हाला सांगितलं तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आमच्या इथं तर आता स्थलांतरित पक्षी येतात, सकाळ संध्याकाळ आमच्या बहुजन समाजातल्या भगिनी वॉकला येतात. म्हणजे बाकी तर फायदे झाले झाले, पण मी तर म्हणतो ही सामाजिक क्रांती झाली. आमच्या या भगिनी सकाळ संध्याकाळ फिरायला आल्या, नाही तर चूल आणि मूलच्या पुढे आमची बाई जाऊन देत नव्हते आजपर्यंत, आहे की नाही, किती पाटील असला तरी. पण सांगायचा उद्देश काय, जर धरणं स्वच्छ झाली महाराष्ट्रातली पाचशे धरणं जर आपण पुढच्या तीन महिन्यात लोकसभातून केली तर अडीचशे नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनाच फायदा आहे ना, शेतकरी स्वतः घेऊन जाईल. आता सुरुवातीला आम्ही जेव्हा काम करत होतो, शेतकरी घेऊन जायचं तर ते रेव्हेन्यूवाले येऊन त्याला अडवायचे, वय तिथं गाडी लाव, चल संध्याकाळी वीस हजार रुपये आणून दे. म्हणजे स्व ज्याची जमीन ज्याच्या जमिनीतून माती आली तो घेऊन जातात, त्यालाच विरोध होता. म्हणून मी ह्याच्यावरती आंदोलन केलं. मी फडणवीसांना जाऊन त्यांच्या केबिनमध्ये जाऊन म्हटलं मी स्वतःला जाळून घेईन. <clears throat> अरे ज्या शेतकऱ्याची मातीवरून खाली आली आहे तोच घेऊन चालला, तुमचं काम आहे, तुम्ही उलट त्याला टाकून द्यायला पाहिजे. म्हणून मग त्यांनी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही कल्पना आणली. त्याच्या अगोदर जलशिवार जलशिवार होतं. जलशिवारामध्ये यांनी काय पंचवीस पन्नास हजार द जे पण बंधारे बांधले जातले अर्धेच्या अर्धे तुटून गेले सगळे. कारण ज्याला ज्याला ज्ञान आहे जमिनीचं त्यांनी तर तुम्हाला साईट दिल्या नव्हता, ज्याला अक्कल नाही त्यांनी ते बंधारे बांधले आणि ते अर्ध्याच्यावर तुटले. आता ह्याच्यावर कोणी बोलत नाही आणि कोणी लिहित पण नाही, कारण आजकाल तुम्हाला विषय सगळे फक्त की चार सौ पार और दो सौ पार और दो सौ अस्सी अस्सी पार, इसके बियॉन्ड जाते नहीं है. हमारे जैसे सैनिकों का इस्तेमाल करो. अरे हर साल हमारे चालीस से पैंतालीस हज़ार सैनिक निवृत्त होते. अरे एकेकाळी आपला देश ब्याण्णव लाख स्क्वेअर किलोमीटर हा देश होता, आज तुटत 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 तीस लाख पण नहीं रहा. तो उसको सुंदर समृद्ध करना चाहिए ना. और टुकड़े टुकड़े गैंग अभी भी बैठी हुई है तोड़ने के लिए इस देश को.